नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित संत तुकारामांचा जीवन विचार हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढला अभंग वाचायला घेतो आहोत. नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्तशुद्धी नाही तेथे कोण करील काई. वृक्ष न धरी पुष्पफळ काय करील वसंतकाळ, प्राण गेलिया शरीर काय करील व्यवहार. तुका म्हणे जीवने विण पीक नव्हे नव्हे जाण. एका व्यसनी तरुणाचे कपडे स्वच्छ होते. दररोज सुगंधी साबणाने तो आपलं शरीर सकाळ संध्याकाळ धुवून काढायचा. स्वच्छतेची त्याला आवड होती. अनेक प्रकारची सुगंधी अत्तरं त्याला प्रिय होती. पण अनेक प्रकारच्या व्यसनात तो बुडून गेलेला होता. अंगाला सुवासिक द्रव्य चोपडून किंवा चंदनी साबण लावून फार तर अंग स्वच्छ करण्याची क्रिया तो करीत होता. त्याच्या जीवनाचं आणि मनाचं वस्त्र मात्र अमंगळ घाणेरडं झालेलं होतं. आता त्याचं आंतरिक जीवन जोपर्यंत निर्मळ होत नाही तोपर्यंत बाह्य शरीराला कितीही सुवासिक साबण लावले गेले तरी काय होणार आहे? केवळ अंग शुद्ध होऊन चालत नाही. अंतरंग म्हणजेच मन आणि बुद्धी शुद्ध स्वच्छ करण्याची आवश्यकता असते. जोपर्यंत मनाची स्वच्छता नाही तोपर्यंत देहाच्या स्वच्छतेला काहीच किंमत नाही. मळलेल्या मनाची, भ्रष्ट चारित्र्याची आणि रोगट वासनाच्या चिखलात लोळणारी अनेक माणसं आहेत. त्यांनी परदेशातून आयात केलेला सर्वोच्च सुगंधी साबण दररोज वापरला म्हणून मनातली अस्वच्छता आणि अभद्रता धुवून जाईल काय? संत मनाला, आत्म्याला महत्त्व देतात. चारित्र्यसंपन्न आणि निर्मल मनाच्या माणसाचा सहवास आपल्याला लाभला तर त्या माणसाच्या व्यक्तित्वाचा पवित्र सुगंध आपल्याला जाणवत राहतो. दारूबाज, जुगारी प्रवृत्तीचा माणूस अत्यंत उंची तलम वस्त्रात असला तरी त्याच्यासंबंधी आपल्याला घृणा येते. एका नाटककाराने म्हटलं आहे, माझे पैसे चोरीला गेले तर थोडंसं नुकसान होईल, माझं घरदार लुटलं तर अधिक नुकसान होईल, पैसे आणि घरदार पुन्हा मिळवता येईल, पण माझं शील आणि चारित्र्य मळून गेलं तर मात्र मी सर्वस्व गमावून बसलो असा त्याचा अर्थ होईल. स्वच्छ आणि साध्या जीवनाचं उच्च सौंदर्य या अभंगात तुकोबा समजावून सांगतात. ज्याचं चित्त शुद्ध नाही त्याला बोध करूनही उपयोग नाही. श्रीकृष्णानं दुर्योधनाला बोध केला, पण त्या बोधामृताचे घोट दुर्योधन घेऊ शकला नाही. विकारग्रस्त मनाला ज्ञानाचे शब्द रुचत नाहीत, पचतही नाहीत. वसंत ऋतू येऊनसुद्धा एखाद्या वृक्षाला फुलं फळं येत नाहीत, त्याला तो वसंत ऋतू काय करणार? प्राणच निघून गेल्यावर शरीराचा व्यवहार कसा चालणार? पाणी मिळालं नाही तर पीक कसं येणार? हे एकापेक्षा एक मार्मिक प्रश्न विचारून तुकोबांनी मनशुद्धीचं आणि जीवनशुद्धीचं महात्म्य प्रकट केलं आहे. चारित्र्यावर म्हणजेच नैतिक आचारविचारांवर त्यांनी भर दिला आहे.
ज्ञान असूनही शील नसेल तर ते ज्ञानही कलंकित ठरतं. आजच्या बाह्य सौंदर्याच्या आणि स्वच्छतेच्या नादी लागलेल्या जगाला तुकाराम महत्त्वाचा संदेश देत आहेत. तरतरेची साबणे, सुगंधी तेलं, अत्तरं ही खऱ्या स्वच्छतेची साधनं नव्हेत. शरीराचा तुकतुकीतपणा ठीक आहे, पण मन आणि जीवन स्फटिकासारखं स्वच्छ पाहिजे, हा चिरंतन महत्त्वाचा विचार या अभंगातून तुकोबांनी स्पष्ट केला आहे. आजच्या जगाला या विचारांची नितांत आवश्यकता आहे. पाश्चात्य देशातल्या अनेक नगरातले रस्ते, उपहारगृह, तरतरेची दुकानं स्वच्छ असतात. रस्त्यावरून चालणाऱ्या माणसाच्या अंगावरची वस्त्र मोलाची असतात, पण त्यांची अंतःकरणं मात्र अनेक वासनांनी दुर्गंधी झालेली असतात, अशी तक्रार एका पाश्चिमात्य तत्त्वचिंतकानं केली आहे. आमच्या देशातही हीच परिस्थिती आहे. हॉटेलातलं टेबल स्वच्छ आणि किमती असतं, त्यावर शुभ्र कापडाचं आच्छादन असतं, पण त्या टेबलावर दारूची बाटली आणि ताटात मांसाचे पदार्थ असतात. या विसंगतीला काय म्हणावं? देहाला एकादशी, मनात मात्र शिमगा, ही परिस्थिती सर्वत्र दिसते. साधू संतांना या गोष्टीची तीव्र खंत वाटते. शरीर स्नानासाठी सुगंधी साबण वापरायला हरकत नाही. गांधीजी तर एका दगडानं अंग घाशीत असत. मनाच्या आणि आत्म्याच्या सुगंधाकडे संत अधिक लक्ष देतात. सर्वांसाठी त्यांचा हा उपदेश आहे. दूरदर्शनवर नाना प्रकारच्या साबणांची प्रचंड जाहिरात केली जाते, पण आत्म्याला सुगंधित करणाऱ्या साबणाची जाहिरात मात्र कधीच दिसत नाही. जगात सुवासिक साबण असूनही जग उत्तरोत्तर अधिकाधिक दुर्गंधयुक्त होत जावं, ही या जगाची शोकांतिका आहे. निर्मल विचार आणि आचार यासाठीच आवश्यक आहेत. ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी, स्नानसंध्या बुडविती, पुढे भांग ओढविती, भांग भुरका हे साधन, पची पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैचा पांडुरंग. सर्व क्षेत्रात दांभिकता भरलेली आहे. ढोंगी माणसं प्रत्येक व्यवसायात आणि भिन्न भिन्न जीवन व्यवहारात नको तितकी पाहायला मिळतात. प्रामाणिकपणा, सत्यविषयीची चाड, निर्लोभी वृत्ती, ध्येयवाद, चारित्र्याची उदारता हे गुण जगात दुर्मिळ झालेले दिसतात. श्रेष्ठ संतत्व सध्या तर शब्दकोशातच पाहायला मिळतं. ही अवस्था कालची होती, आजची तर आहेच, पण उद्यासुद्धा ती बदलू शकेल असं चिन्ह दिसत नाही. माणसं फसवण्यासाठी तोंडावर नाना प्रकारचे मुखवटे धारण करतात. साधारण मनुष्य त्या मुखवट्याला फसल्याशिवाय राहत नाही. सर्वांनी ऐकलेली एक जुनी कथा आठवते. कोणा एका साधूच्या भगव्या कफनीला खिसे शिवलेले होते. एका भक्तानं त्यांना नम्रतेनं विचारलं, महाराज, हे खिसे कशासाठी आहेत? हातातल्या माळेचे मणी मागे पुढे करीत महाराजांनी उत्तर दिलं, मासे ठेवण्यासाठी मला त्यांचा उपयोग होतो. भक्ताला धक्काच बसला. त्यांना विचारलं, आपण मासे खाता?
नेहमी खात नाही, दारू प्यायल्यावर खावेसे वाटतात. आता भक्त हादरून गेला, म्हणजे आपण दारूही पिता? नेहमी पित नाही, जुगारात पैसे मिळाले म्हणजे पितो. ही कथा बाह्यता विनोदी वाटली, काल्पनिक वाटली तरी ती एका विदारक सत्याचं दर्शन घडवते. अध्यात्माच्या क्षेत्रात देखील संतांची वेशभूषा करून लुच्चे लफंगे जटासन्यासी वावरत असतात आणि भोळसट भक्तांच्या संपत्तीचं, आयुष्याचं शोषण करत असतात. या गोष्टींची संत तुकोबांना मनस्वी चीड होती, म्हणून त्यांनी दांभिकतेवर आणि दुर्जनतेवर कठोरातले कठोर प्रहार केले आहेत. ते म्हणतात, तोंडात तंबाखूची नळी ठेवणारे संत या कलियुगात दिसतात. भांग आणि दारू त्यांच्या पचनी पडलेली असते. सोंग ढोंग करणारे हे लोक पाहिले म्हणजे तिथे पांडुरंग कसा राहील? तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैसा पांडुरंग. दंभ, अनिती, कपट विचार आणि भ्रष्टाचार जिथे आहे तिथे परमेश्वर कसा नांदेल? तुका म्हणे सोंग दावी बाहेरली रंग, तुका म्हणे ह्यांचे हाणोनी फोडा तोंड. आपल्या तप्त शब्दाचे निखारे या तथाकथित संतांवर तुकोबांनी त्वेषाने टाकले आहेत. चोर आणि दरोडेखोर एकवेळ परवडतात, कारण ते सरळच दरोडे घालून लूट करतात. पण भगवे कपडे घालून घाणेरडे आचार विचार करून व्यसनात लोळणारे हे धूर्त लोक अज्ञानी जनतेला आपल्या कह्यात घेतात आणि त्यांच्या सर्वस्वाची लुटमार करतात. तुकोबांनी या आशयाचे अनेक ओजस्वी अभंग लिहून अज्ञानी जनतेचं प्रबोधन केलं आहे. बुवाबाजीवर त्यांनी आपल्या शब्दाचा घणाघाती प्रहार करून ढोंगी संतांचे मुखवटे ओढून काढले आहेत. लोकमनातील अंधश्रद्धा आणि अज्ञान दूर करण्यासाठी त्यांनी सावधगिरीचा इशारा दिला आहे. एका अभंगात ते म्हणतात, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगी लावून या राख, डोळे झाकुनी करीती पाप. तुकोबांच्या शब्दात सांगायचं तर तुका म्हणे ऐशा नरा, मोजुनी माराव्या पैजारा. संतत्वाचा देखावा करून आपली तुंबडी भरणारे, स्वतःची प्रतिष्ठा वाढवणारे ढोंगी संत हे तुकोबांचं लक्ष आहे. असल्या लोकांमुळं खरं संतत्व उपेक्षित राहतं. केवळ मुलामा दिलेली नाणी बाजारात खपू लागली तर सुवर्णमुद्रेला कोण विचारणार? आध्यात्मिक क्षेत्रातल्या भोंदूपणावर तुकाराम महाराज तुटून पडले याचं कारण ते एक सच्चे भक्त आणि संत आहेत. असत्य, अनिती आणि दांभिकता यांच्यावर तुकोबांनी प्रखर हल्ले चढवून लोकांना जागृत केलं. संतांचं सोंग वठवणारे ढोंगी लोक समाजाशी शत्रुत्व करतात. या समाजद्रोही प्रवृत्तीला तुकोबांनी कधीच क्षमा केली नाही. मोजून माराव्या पैजारा हे त्यांचं वचन अशा दांभिकाच्या संदर्भातच आहे. असत्य सत्याचा मुखवटा घेऊन जगात वावरतं. अनितीला नीतीचे कपडे परिधान करावे लागतात. कसाई अहिंसेचे शब्द उच्चारतो, हा भोंदूपणा अधिक तापदायक आहे. अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग. दयातीचे नाव भूतांचे पालन, आणिक निर्दळण कंटकाचे. धर्मनीतीचा हा एक व्यवहार, निवडिले सार असार ते. पाप त्याचे नाव न विचारी मित, भलतेची उन्मत्त करी सदा, तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. संत तुकोबांच्या जीवनदृष्टीची स्पष्ट आणि स्वच्छ जाणीव देणारा हा एक तेजस्वी अभंग आहे. संत विचार दुबळा असतो, त्यात सामर्थ्याची शिकवण नसते. संतांनी सदैव मवाळपणा शिकून मर्दपणाचं खच्चीकरण केलं अशी टीका करणाऱ्या अज्ञानी टीकाकारांनी या अभंगातल्या विचारांचा नीट अभ्यास करावा. संतांनी अहिंसा, करुणा, प्रेम यांचा संदेश दिला याचं कारण समाजजीवनाच्या उभारणीसाठी या मूल्यांची नितांत आवश्यकता आहे हे त्यांनी ओळखलं होतं. त्यांच्या स्वतःच्या जीवनात या मूल्यांनीच सामर्थ्य निर्माण केलेलं होतं. प्राणीमात्रांचं पालन, संगोपन, संरक्षण करणं ही दया आहे, पण दयेचा इतकाच मर्यादित अर्थ तुकोबांनी केला नाही. लोकजीवनाचं प्रतिपालन करण्यासाठी कंटकाचं उच्चाटन करणं नितांत आवश्यक असतं, कारण लोकजीवन कलुषित करणाऱ्या अनेक दुष्ट शक्ती आजूबाजूला असतात. त्यांचा निपात केल्याशिवाय समाजाचं संरक्षण होऊ शकत नाही. हा भगवद्गीतेतला विचार या अभंगात विवरून सांगितलेला आहे. उत्तम पीक यायचं असेल तर त्याला कीड लागू नये म्हणून शेतकरी जपत असतो. किडीचा नाश करून टाकल्याशिवाय अन्नधान्य पदरात पडत नाही. माजलेलं विषारी गवत नाहीसं करावं लागतं, ते करण्यात कसूर होऊ देऊ नये. दुष्ट दुर्जनांना कठोर शासन करून सत्प्रवृत्ती आणि सज्जन यांचं पालन म्हणजेच दया. द्रौपदीची अब्रू अभंग राहायची असेल तर दुःशासनाचे हात निर्दयपणे उखडून टाकणारी भीमशक्ती जगात नांदली पाहिजे. गीतेत म्हटलं आहे, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या श्लोकातला आशय तुकोबांच्या अभंगात परिणामकारक रीतीनं आला आहे. ते म्हणतात, धर्म आणि नीतीचा हाच अर्क आहे. न्यायनीतीकडे न पाहता मनाला वाटेल त्याप्रमाणे वागणं हा धर्म नव्हे, ते पाप आहे. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. धर्मरक्षणासाठी देवाला सुद्धा पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो, हा सिद्धांत त्यांनी मांडला आहे. या अभंगावरून तुकारामांची दया आणि करुणा ही समर्थांची दया आणि करुणा होती, ती दुबळ्यांची नव्हती हे लक्षात येतं. रावण उन्मत्त झाला तर त्याचा नाश करणारी आणि सज्जनांना अभय देणारी रामाची वीरशक्ती उदयाला आली पाहिजे. जग असंच चालत असतं. म्हणून तर गीतेत कृष्णानं अर्जुनाला झडझडून सांगितलं आहे की नेभळ्यासारखा वागू नको, तुझ्या हातात धनुष्यबाण आहे. दुर्योधन प्रवृत्तीचं उच्चाटन करण्याची नैतिक धार्मिक जबाबदारी तुझ्यावर आहे. ज्यांना जग सुंदर बनवायचं असेल त्यांनी कुरूपतेचा आणि रोगट आचारविचारांचा विध्वंस केलाच पाहिजे. हा महत्त्वपूर्ण विचार तुकोबांनी उचलून धरला आहे. यावरूनच हे भाबडे करुणावादी नसून समर्थ जीवनावादी होतं हे स्पष्ट झालं.
म्हणूनच तुकोबांची अभंगवाणी ही अभंग विचारांची वाणी आहे हे मान्य केलं पाहिजे. लोकजीवन समर्थ प्रतिकारक्षम व्हावं हीच त्यांची भूमिका आहे. समाजाचं पोषण आणि संवर्धन करताना तो समाज न्यायी मूल्यांच्या रक्षणासाठी संघर्ष करणारा असावा अशीच ही अपेक्षा आहे. सज्जन दुबळे असतील तर दुर्जन आपल्या दुष्ट सामर्थ्यानं समाजजीवनाची घडी पार विस्कटून टाकतात, हा इतिहास आहे. दुष्टत्वाला दडपून टाकणारी, दुःशासनाला उखडून टाकणारी भीमशक्ती सज्जनांच्या बाहूत असल्याशिवाय सुसंस्कृत जगाची निर्मिती होऊ शकत नाही. या सिद्धांताचं तडाखेबंद समर्थन संत तुकारामांनी केलेलं आहे. गीतेत म्हटल्याप्रमाणे दुष्टाच्या विनाशासाठी आणि सज्जनांच्या रक्षणासाठी सामर्थ्याचा सदुपयोग झाला पाहिजे. म्हणूनच दैत्य प्रवृत्तीचा चेंदामेंदा करण्यासाठी देवप्रवृत्ती सदैव सिद्ध असावी, ही भूमिका या अभंगातून व्यक्त झाली आहे. तुकोबांचं जीवनविषयक तत्त्वज्ञान कसं धारदार आहे याची यावरून कल्पना येते. भल्याला कासेची लंगोटी देणारे पण दुर्जनाच्या माथ्यावर काठीचा तडाखा देणारे विचार हे सुसंस्कृत समाजाची घडण करू शकतात. आपण सारेच भले आहोत ही विचारसरणी चुकीची आहे. जे उत्तम आहे ते जोपासावं, जे अधम आहे ते उखडून टाकावं, हीच जीवनदायी नीती आहे. संत या नीतीचे पुरस्कर्ते असतात. कस्तुरीचे रूप अतिहीनवर, माझी असे सार मोलतया, आणिकही तैसी चंदनाची झाडे, परिमळे वाढे मोलतया. काय रूपे असे परिस चांगला, धातू केली मोला वाढतेणे. फिरंगी आटिता नये बारा रुके, गुणे मोले विके सहस्रवरी. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. मनुष्याची योग्यता त्याच्या जातीवरून, वर्णावरून आणि कुळावरून ठरवण्याची एक अतिशय चुकीची अशास्त्रीय पद्धती किंवा परंपरा प्राचीन काळापासून आपल्या देशात रूढ होती. आजही त्या रूढीचं निराकरण झालेलं नाही. खरं तर माणूस म्हणून माणसाला अंगभूत प्रतिष्ठा असली पाहिजे. मग तो ब्राह्मण असो की शूद्र असो, त्याचा रंग काळा असो की गोरा असो, माणसा माणसात या भिंती कशासाठी उभ्या करायच्या? माणूस योग्य किंवा अयोग्य हे त्याच्या आचार विचारावरून ठरवता येतं. तो जातीच्या किंवा वंशाच्या आधारानं मोठा ठरत नाही. पण आपल्या जातीयवादी आणि वर्णवादी विचारसरणीमुळं श्रेष्ठ व्यक्तींची जगात कुचंबणा झाली आहे. मग तो महाभारतातला कर्ण असेल किंवा आधुनिक भारतातला आंबेडकरांसारखा विद्वान असेल. स्वतः तुकोबांना देखील जातीच्या कारणावरून हीन लेखणारी आणि त्यांचा उपहास करणारी प्रवृत्ती होती. ज्ञानेश्वर देखील बहिष्कृत ठरवण्यात आले. संत चोखामेळ्याला तर पांडुरंगाचं दर्शनसुद्धा घडू शकलं नाही. तो फक्त जन्मभर दर्शनासाठी तळमळत राहिला आणि अखेर तसाच मरून गेला. एका अर्थानं ही माणुसकीची हत्या आहे. संत तुकोबांनी या संदर्भात म्हटलं आहे, नाही जातीसवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. आपला विचार स्पष्ट करताना त्यांनी जी उदाहरणं घेतली आहेत ती मार्मिक आहेत.
कस्तुरी दिसायला चांगली नसते, पण तिच्यात जो सुगंध असतो तो त्यामुळे कमी प्रतीचा ठरतो का? चंदनाची झाडंही दिसण्यात सुंदर नसतात, सामान्यच वाटतात, पण अंगभूत सुवासामुळे चंदनाला मोल येतं. लोखंडाचं सोनं करणारा परिसरिक रूपानं कुठे चांगला असतो, पण लोखंडाचं सोनं करण्याचं सामर्थ्य त्याच्यात सामावलेलं असतं. चांगली तरवार आटवली तर तिला किंमत राहत नाही, पण तरवार आपल्या गुणांवर मूल्यवान ठरते. हे एकापेक्षा एक सरस दृष्टांत देऊन जात आणि वर्ण यांचा योग्यतेशी संबंध नसून तो कार्याशी आहे, हा विचार तुकोबा आपल्या मनात बिंबवतात. ते स्वतः कुणबी वाणी होते, म्हणून त्यांना कीर्तन करण्याचा, उपदेश करण्याचा, कवित्व करण्याचा अधिकार नाही असं परंपरावादी कर्मठ लोकांचं म्हणणं होतं. कारण ते जन्मावरून माणूस उच्च किंवा नीच ठरतो असं मानत होते. पण या सिद्धांताला तुकोबांनी आपल्या स्वतःच्या उदाहरणानं जबरदस्त सुरुंग लावला. देहूचा हा वाणी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर वारकरी पंथाचा कळस बनला. मराठी भाषेचा आणि साहित्याचा मुकुटमणी झाला. अणुरेणूहून लहान असलेला तुका आकाशा एवढा झाला, कारण त्याच्यात माणुसकी होती, प्रतिभा होती, समाजनिष्ठा होती आणि सर्वांकडे समान दृष्टीनं पाहण्याची समतावादी भूमिका होती. म्हणूनच तुकोबांसारखा माणूस हा समतेचा आणि ममतेचा आधारस्तंभ बनला. आजच्या जगानं हे विचार स्वीकारले पाहिजेत, आचारात आणले पाहिजेत. परमेश्वर जात किंवा वंश पाहत नाही, तो केवळ प्रामाणिक भक्तीचा आणि प्रेमाचा भुकेला आहे. हा मध्यवर्ती विचार तुकोबांनी काव्यमय पद्धतीनं या अभंगात सांगितला आहे. नाही जातीसवे काम हा विचार आवेशपूर्ण शैलीतून इथे सांगितला गेला. याचं कारण तुकोबांच्या कनिष्ठ जातीचा उल्लेख तथाकथित वरिष्ठ जातीतले लोक उपहासानं करत असत. ईश्वरनिष्ठा, कवित्व, कीर्तन प्रवचनातलं नैपुण्य, चारित्र्य या सर्व अंगांनी तुकाराम कोणापेक्षाही वरिष्ठ होते. पण मानव उच्चत्वाच्या कल्पनेनं धुंद झालेले लोक तुकोबांना मत्सरामुळे विरोध करत होते. जात ही खरं तर एक कल्पना आहे. जातीपातीतलं उच्च नीचपण ही भ्रांतिक कल्पना आहे. तुकोबांना शूद्र मानायचं तर महाराष्ट्र संत मालिकेत आणि काव्य साहित्याच्या क्षेत्रात हा शूद्र मूर्धस्थानी जाऊ शकला याचं कारण जात किंवा वंश नसून त्याच्या ठाई असामान्य कर्तृत्व होतं. ज्याच्यापाशी हा गुण नसतो ते वर्णजातीचं काल्पनिक भांडवल घेऊन जगत असतात. आता ही जातीनिष्ठ उच्चनीचपणाची कल्पना झटकून टाकली पाहिजे. आता जातीसवे काम नाही ही घोषणा स्वागतार्ह आहे. जातीपातीच्या आणि क्षुद्र भेदांच्या मजबूत भिंती आजवर उभ्या राहिल्या, त्यामुळे समतेचं वारं वाहू शकलं नाही. या भिंती जमीनदोस्त करण्याची आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याची आज गरज आहे. उद्याचा इतिहास त्यातून घडेल. पतिव्रतेची कीर्ती वाखाणिता सिंदळीच्या माथा तिडीक उठे, आमुचे तो आहे सहज बोलणे, नाही विचारून केले कोणी. अंगे उणे त्याच्या बैसे टाळक्यात, तेणे ठिणग्या बहुत गाळीतसे. तुका म्हणे आम्ही आता करणे त्यासी, ढका खवंदासी लागत असे. जगात जशी सुंदरता आहे त्याप्रमाणेच कुरूपताही आहे. सुगंध कमी पण दुर्गंध मात्र वाटेल तितका. प्रकाश थोडा, अंधार मात्र पसरत चाललेला. या जगात सज्जनांची संख्या अल्प, दुष्ट दुर्जन मात्र ठाई ठाई भेटतात. पण म्हणून निराश होण्याचं कारण नाही. दुर्गंधाचं रूपांतर सुगंधात करण्याचा प्रयत्न माणसानं चालू ठेवला पाहिजे. काटे फार झाले ही तक्रार करण्यात अर्थ नसतो. काटे कुठे नष्ट करावे लागतात. संत तुकारामांची ही भूमिका होती. संत कधीही निष्क्रिय नसतात. जगात साचलेली घाण नाहीशी करून ते स्वच्छ करण्यासाठी संतांची धडपड चाललेली असते. जमिनीत पेरणी करण्यासाठी प्रथम त्या जमिनीतलं तण उपटून काढावं लागतं. जमीन नांगरून काढावी लागते. पेरणीसाठी नांगरणी ही एक आवश्यक प्रक्रिया आहे. तुकोबांनी सुजनतेचा प्रभाव वाढावा म्हणून दुर्जनतेवर प्रहार केले आहेत. अशावेळी तुकोबांची भाषा प्रखर होते. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, पण कठीण वज्रास भेदू ऐसे, असं त्यांनी आपल्याबद्दल जे म्हटलं ते अगदी यथार्थ आहे. तुकोबांच्या शब्दात तीव्रता आणि भेदकता अशा वेळी येते, कारण त्यांच्या हृदयातच सद्भावनेचे स्फुल्लिंग आहेत. आशिवाला जाळण्याची शिवशक्ती ज्या संतांच्या शब्दातून प्रगट होते त्यात तुकोबा हे आहेत. ते म्हणतात, आम्ही सहजपणानं बोलतो, कोणाला तरी लागावं म्हणून हेतुपूर्वक बोलत नाही. पण ज्याच्या ठिकाणी दोष आहे, दांभिकता आहे, दुष्टता आहे, त्याला आपल्याच टाळक्यावर प्रहार केला असं वाटतं. अहो, साहजिकच आहे. पतिव्रतेचा गौरव केला तर शिंदळकीच्या मस्तकात तिडी कुटते, त्याला आम्ही काय करणार? ज्याला जखम झाली आहे त्याला सहज धक्का बसतो, याला आमचा निरुपाय आहे. तुकोबांनी ह्या अभंगातून आपलं उद्दिष्ट स्पष्ट केलं आहे. सत्प्रवृत्तीची स्तुती केली की दुष्प्रवृत्ती दुखावली जाते. न्यायाचा जय जयकार केला की अधर्म आणि अनिती प्रक्षुब्ध होते. धर्मराजाची प्रशंसा केली, भीमार्जुनाला मान दिला की दुर्योधन दुःशासनाच्या मनात मत्सवाचा अग्नी पेटून उठतो. पण हे असंच चालणार. घाणेरड्या मत्सरानं आणि द्वेषानं पछाडलेले क्षुद्र जीवजंतू फुलांच्या सुगंधाला शिव्या देत राहणार. कावळ्यानं कोकिळेचा मत्सर करावा तसं हे आहे. पण साधू संतांनी सदैव धर्माचा आणि नीतीचा ध्वज उंच धरला आहे. त्यांनी चंदन वृक्षाचा सद्भावनेनं जयघोष केला. बाबळीची काटेरी झुडपं जळफळत बसली म्हणून चंदन सुवासाला उडे पण येत नाही. सुवासाची स्तुतीस्तोत्र संतांनी गायली नाहीत तर मग कोणी गायची?
तुकोबा आपल्या एका अभंगात म्हणतात, झाडू संतांचे मार्ग. आडरानात भरकटत राहिलेल्या जगाला योग्य मार्गदर्शन करून त्याची वाट स्वच्छ करण्याची जबाबदारी संतांच्या सात्विक रचनात्मक शक्तीनं उचललेली असते. हे कार्य करताना कोणाच्या रागलोभाची पर्वा करण्याची त्यांना जरूर नसते. जमीन नांगरताना दगडगोट्यावर आणि विषारी तणावर आघात होणारच, तो झालाच पाहिजे. विकृतीवर शस्त्र केल्याशिवाय प्रकृती निकोप होत नाही. संत तुकाराम हे विकृतीचे विध्वंसक आणि प्रकृतीचे उपासक होते. जीवनाच्या शुद्धीकरणासाठी ते अखंड झगडत होते. तुकोबांचा हा एक वैशिष्ट्यपूर्ण अभंग असून तो त्यांच्या समर्थ व्यक्तित्वाची साक्ष देणारा आहे. सत्प्रवृत्तीचा गौरव दुष्प्रवृत्तीला रुचत नाही. तुकारामांची लोकप्रियता हळूहळू वाढत गेली. त्यांचं शिष्यत्व उच्चवर्णीयांनीही स्वीकारलं. लोकभाषेतून लोकमनाला जागवणाऱ्या या संतांच्या कीर्तन प्रवचनाला जनसमूह लोटू लागला. हे दृश्य मत्सरी लोकांना टोचू लागलं. असा तत्कालीन संदर्भ या अभंगाच्या पाठीशी आहे असंही मला वाटतं. तुकोबांची प्रशंसा म्हणजे पतिव्रतेचा गुणगौरव. तो एखाद्या शिंदळीला कसा सहन होणार? तुकोबांच्या अभंगाची शैली सुगम आणि परिणामकारक आहे. दृष्टांत सहजपणे अर्थस्पष्ट करतात. या अभंगातून तुकोबांच्या व्यक्तिमत्वाचंही स्पष्ट दर्शन होतं. त्यांना लोकमानसात स्थित्यंतर व्हावं आणि लोकजीवनाला सुयोग्य आकार मिळावा ही तीव्र आकांक्षा होती. तुकोबांनी केलेली टीका काहीशी आक्रमक वाटली तरी ती वैद्यांना केलेल्या शस्त्रक्रियेसारखी हितकारक आहे. गळू फोडावंच लागतं, ते कोणी प्रेमानं सांभाळत नाही. तुकोबांच्या टीकेत रचनात्मकता आहे, विध्वंसकता नाही. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.